एवढे कष्ट घेऊन आम्ही वरती आलो तर बघू शकता त्याच्या पायात चप्पल नाही तरी तो आला होता, कारण की तुम्हाला दाखवत होता. आम्ही तर का आम्ही इथलेच, आम्ही रोज बघत असतो. एक्झॅक्ट किती जुनं आहे ते आम्हाला काही सांगता येणार नाही, पण मग इथं विषय असा झालाय की मधलं काही दिसत नाही का, पूर्ण माती वरची जी माती आहे ती पूर्ण त्याच्यात येऊन पडली. तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतोय का आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा सीन असा, आज आम्ही ना आमच्या गावामधील एक गायमुख म्हणून नावाचं एक कुंड आहे नाही का, त्याला Explore करायला चाललोय. आणि येऊ शकता तिकडे पुढे जायचं आपल्याला. हे दोघं जण आहे आणि अजून एक जण आपल्याला जॉईन करणार पुढं, जो आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये होता सुनील, त्याला घेऊन आपण डायरेक्ट आपल्या डेस्टिनेशनकडे जाऊ.
चप्पल गेली तुटून माहिती का?
कस काय रे?
या बाय भाऊ त्यामुळे तुटली चप्पल.
शायदा.
ती फेकून द्यायला लागेल. आणि तसंच चप्पल कस काय सुनेल दिवस निघेल का आता? गेट आहे दुसरे पण नाही का? नको चल.
लालच पण लाल.
चला कर रे बाबा,
तर चला आता.
जोरात बोल थोडा.
अरे ना सुनील पण आता आपल्याला जॉईन झाले नाही का? कुणी काय कोणत्या साईडलाच होत्या तर सांग.
त्या साईडला.
या
हा
चला मग काय.
मित्रांनो आलो इकडं आता बघू शकतो यांचं शेत खूप लांब आहे तिकडं, डायरेक्ट डोंगरच्या डोंगराच्या खाली पडला सर.
तर मित्रांनो हे सगळे जे शेत बघताय ना त्या सुनीलचेच सगळे नाही का. काय रे तुझंच आहेत ना?
हा माझे
तर तो आता डायरेक्ट ना शेतातूनच आलाय काम बिम करून.
बिना चपलाच चाललोय इकडं तिकडं, बिना चपलाच चाललोय ते फक्त याच्यासाठी.
आणि बी एवढं कष्ट घे तिकडे ब्लॉग बनवले म्हणून तुम्ही त्याच्यासाठी एक लाईक लाईक करून द्या नाही का, त्याच्या जीवाला पण चांगलं वाटेल.
आणि मित्रांनो याचा पण ब्लॉग चॅनल आहे नाही का, याच्या ब्लॉग चॅनलची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल.
लवकर माल
त्यांनी आधी इथली एक व्हिडिओ बनवेले, ती पण तुम्ही जाऊन बघा नाही का नक्कीच.
तर चला मित्रांनो, चाललेलो आपण. व्ह्यूज पाहू शकता आमच्या गावचा डोंगर. इकडं सनसेट खूपच छान दिसते संध्याकाळी. मित्रांनो, याला सपोर्ट करा बरं का. एक हजार सबस्क्राईब झालं पाहिजे लवकरात लवकर. एका वर्षाच्या आत खूप कष्ट करतोय.
किती कष्ट मग किती कष्ट चालू आहे, बिना चपलाच्या आम्ही चाललो डायरेक्ट.
चला जाऊया. ते व्हिडिओ बनव टाइमच कुठे भेटले,
तर तिकडून मागून डायरेक्ट सरळ सरळ आम्ही चाललो ना आता इथं वरती जायचं आपल्याला नाही का,
तेवढंच राहिले.
थोडंच राहिले. आणि इथे जे तुम्ही पाणी बघताय छोटं छोटं, ते प्यायचं पाणी जर तुम्ही कधी आमच्या गावाला आले म्हणजे जर हा कुंड बघायला तर तुम्ही इथलं पाणी पण पिऊ शकताय. तुम्हाला दाखवून देतो बा इथं पाणी.
पाणी प्यायला लागत नाही.
हम्म. आणि बघू शकता इथून मध्ये घुसायचं आपल्याला, किती भारी बघा.
तिकडून जवळ आहे.
हा. आणि हे जे पाणी तुम्ही बघताय तुम्ही पिऊ पण शकताय, प्यायचंच पाणी ते, विहिरीचं पाणी नाही काय. इथं वरती एक विहीर आहे, तिचं पाणी. आणि जर तुम्हाला हा कुंड बघायला यायचा असेल तर कमेंट करा नाही का, मी तुम्हाला लोकेशन टाकून देतो, येऊन भेटून जा. आणि रस्ता बघा किती अवघड आहे. खूप कष्ट घेतल्यानंतर आता आम्ही येऊन पोचले कुंडाजवळ. पण मग इथं विषय असं झालाय की मधलं काही दिसत नाही का, पूर्ण माती, वरची जी माती आहे ती पूर्ण त्याच्यात येऊन पडली, झाडाची पानं हे बघू शकता. अजून इथं आणि इथं हा गाईचा पाय पडलेला आहे नाही का, म्हणजे जुन्या काळातला.
पहिले इकडे माणसं राहायची पहिले काळी, इकडे वस्ती राहायची पहिले.
पहिले काळात इकडे पूर्ण आजूबाजूने माणसं राहायची.
तर मित्रांनो, अं, या कुंडाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. अं, जेव्हा आधी म्हणजे शंभर दीडशे वर्षापूर्वी आधी इथं पूर्ण आजूबाजूनी लोक राहायचे आणि हा कुंड तेव्हाच आहे, तेव्हाच अं, हा कुंड बनलेला होता. आणि या कुंडाचं नाव गायमुख म्हणून असं आहे, कारण की ना अं, इथं गाईचा जो पाऊल आहे तो पडलेला आहे. म्हणजे आधी भारी होता, पण आता आहे ना काही कालांतराने दगडींची झीज झालेली दिसू शकते तुम्हाला. नाही तर आधी खूप चांगलं होतं आणि तिच्यात माती पण येऊन पडलेली, थोडं खोल पण होतं ते. आधी पूर्ण आजूबाजूनी लो लोक राहायचे, आता लोक हे सोडून बाहेर गेले म्हणजे खालच्या साईडला. मित्रांनो, एक्झॅक्ट किती जुनं आहे ते आम्हाला काही सांगता येणार नाही, पण मग जे जुने लोक आमचे आजे पणजे ते सांगायचे की अं, शंभर दीडशे वर्ष पुराणा असेल आणि त्याच्या ज्या दगडी त्या पूर्ण घडून बनवलेल्या आहेत, ते तर तुम्हाला त्याच्याकडे बघूनच दिसत असेल. बघू शकता कसा आकार आहे. आणि माती काढल्यानंतर आहे ना तुम्हाला खूप खोल दिसेल तो, पण मग आता कोणी एवढे कष्ट घेतले नाही का या काळामध्ये, सगळे ज्याच्या त्याच्या कामामध्ये बिझी आहे. पण मग करू आपण एखाद दिवशी येऊन इथली माती काढू पूर्ण, त्याला परत जसं होतं तसं बनवू.
किती खोल आहे पाहू आपण.
हम्म. किती खोल आहे ते पण बघू नाही का, किती खोल आहे त्याच्यामध्ये अजून. मित्रांनो, तो आहे ना मी तुम्हाला आता आहे ना गाईचा अं, पाऊल आहे तो दाखवतो. हा बघा, हा मध्ये त्याच्या माती बिती गेलेली आहे. हा पूर्ण गाईचा पाऊल आहे.
याच्यामुळेच गायमुख म्हणून ओळखलं जात होतं.
या या गाईच्या पावलामुळेच आहे ना याला गायमुख म्हणून ओळखलं जातं. मध्ये मध्ये अजून भरपूर खोल असेल, आपण येऊ नाही का एखाद दिवशी निवांत आणि पूर्ण खोलू.
कसं
आणि याच्या आजूबाजूला आता पूर्ण जंगल झालेलं आहे, पूर्ण सगळे झाड आहे. आधी इथं पूर्ण घर होते. तर मित्रांनो, आम्ही परत निघलो खाली, अं, कारण आम्हाला जेवढी माहिती होती आमच्याकडे तेवढी तुम्हाला दिलेली आहे, बाकीची काही माहिती नाही अजून आम्हाला, नाही का.
तुमच्या भावाला सपोर्ट करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा, एवढं काही माहिती नाही आम्हाला.
आणि एवढे कष्ट घेऊन आम्ही वरती आलो तर बघू शकता त्याच्या पायात चप्पल नाही तरी तो आला होता, कारण की तुम्हाला दाखवत होता. आम्ही तर का आम्ही इथलेच, आम्ही रोज बघत असतो, तर तुम्हाला दाखवत होतं म्हणून मी आलो होतो. म्हणून तुम्ही त्याच्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.